नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात नेमकी बदल काय होत आहेत या संदर्भातील सात दिवसाचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रात सध्या विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण बऱ्याच ठिकाणी आहे, त्या संदर्भातील आपण अंदाज बघणार आहोत. हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे असं मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असतो. आपण बघतो की आज सतरा तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये आणि दक्षिण कोकणात देखील पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज कायम आहे. या वातावरणात कमी दाबांमुळे वाढ होण्याची शक्यता अठरा तारखेला आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला वाढणं अपेक्षित आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आपल्याला एकोणीस तारखेला बघायला मिळेल. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हलकासा कमी होत असल्यामुळे एकूणच वीस तारखेला विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहील. कोकणातही मध्यम सरी होतील. एकवीस तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगड असं सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाळी वातावरण थोडं राहील. या मॉडेलने तरी कोकण आणि पूर्व विदर्भाचं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्याच पद्धतीचं वातावरण बावीसलाही असणार आहे. त्याच पद्धतीचं वातावरण तेवीस तारखेला राहील. पुढील दहा दिवसामध्ये आपण अंदाज जेव्हा बघतो तेव्हा संपूर्ण कोकणामध्ये अजूनही जोरदार पाऊस होणार आहे आणि अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर पश्चिम आणि सांगलीच्या काही भागात पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये पावसाचं वातावरण थोडं घटण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. मात्र पूर्व विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण याही आठवड्यात राहणार आहे. आज दिवसभरामध्ये देखील कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. थोडा हलका कमी दाब असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही या मॉडेलने तरी पाऊस दाखवला आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. एकूणच आपण बघतो विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याच्या काही भागात कमी दाबाच्या प्रभावामुळे उद्या दुपारनंतर पावसाचं प्रमाण वाढेल. खास करून पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र काही विभागात जोरदार पाऊस अजूनही अठरा एकोणीस तारखेला होताना दिसतोय. जळगाव जिल्ह्यातून मला काही फोन येत आहेत आणि त्यांनी जळगाव जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झाली असून गरजेपेक्षा जास्त पाऊस झाला आहे असं काही विभागातून अंदाज येतोय. धुळे जिल्ह्यातही काही विभागात जोरदार पाऊस झालेला आहे. उत्तर महाराष्ट्राची एक समाधान स्थिती आहे सध्या. कोकणातही तसा समाधानकारक पाऊस बरसतोय.
एक कमी दाबाचं क्षेत्र एकोणीस वीसला तयार होत आहे. याचा तसा बाकी मॉडेल महाराष्ट्रात फारसा प्रभाव दाखवत नाहीत, परंतु वीस तारखेला पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आपण यापूर्वी सांगितलेली आहे. विदर्भातील बऱ्याच भागात त्याचा प्रभाव राहील, एकवीस तारखेलाही जाणवतोय, परंतु एकूणच पावसाचं प्रमाण पुढे कमी होत जाणार आहे. बावीस तारखेला कोकणात पावसाचं वातावरण समाधानकारक राहील. म्हणजे एकूणच हा आठवडा कोकणातील पावसास अतिशय पूरक आहे. विदर्भातही पावसाचं वातावरण राहणार आहे. कमी दाबांचा प्रभाव हा साधारण तेवीसला कमजोर होण्यास सुरुवात होईल.